नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आपल्या प्रत्येकाचं असं स्वप्न असतं की आपला स्वतःचा एक बंगला असावा आणि तेच कन्स्ट्रक्शन करायचं काम आपल्या सोबतचे आजचे जे गेस्ट आहेत ते करतात. आपल्यासोबत आहेत सुरेश कोंबडे सर. गुरुकृपा कन्स्ट्रक्शन ही त्यांची कंपनी आहे. आतापर्यंत शंभरहून अधिक बंगले त्यांनी कन्स्ट्रक्ट केलेले आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर. सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
पहिली ते दहावी शिक्षण हे मामांकडे झालं. त्यानंतर दहावी नंतर कॉलेजपर्यंतचं एज्युकेशन हे नोकरी करून शिक्षण केलं आणि त्यासोबतच डेव्हलपमेंट केली. एक साधारणपणे अठरा वर्ष नोकरी केल्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये व्यवसायाकडे वळालो. एक कॉर्पोरेट लेवलच्या कंपनीमध्ये काम करत असताना सिव्हिल फील्डमधला चांगला अनुभव मिळाल्यामुळे या फील्डमध्ये मला आवड निर्माण झाली. एकंदरीत मी माझ्या स्वतःच्या याच्यावरून घेतलं की घर बांधायला किती अडचणी येतात. जेव्हा माझं स्वतःचं घर बांधून झालं मग त्यावरती तर असा विचार केला की एक अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये ज्यांचं बंगलोचं स्वप्न हे आपण साकार का करू नये. मग त्या माध्यमातून मी शेतकऱ्यांची घरं बांधायला सुरुवात केली. मी आतापर्यंत एक आठ वर्षामध्ये साधारणपणे शंभरच्या वरती शेतकऱ्यांची घरं बांधून दिली. एक सात ते आठ मंदिराची कामं केली, दोन ते तीन इंडस्ट्रियल कंपन्या बांधून दिल्या मी. अशा प्रकारचा सध्या जीवन प्रवास सुरू आहे आपला.
सर, जेव्हा तुम्ही नोकरी करत होता तेव्हा तुम्ही नाशिक ते मुंबई असा डेली प्रवास करायचात आणि खूप अ, मेहनतीने तुम्ही ते काम करायचात, तर त्याच्याबद्दल थोडं आम्हाला सांगा.
ऍक्च्युली बारावी झाल्यानंतर मी माझ्या जॉबची सुरुवात ही गुजरात सुरतमधून केली. पहिला पगार हा मला सातशे रुपये महिन्याचा पगार होता आणि जॉबच्या माध्यमातून माध्यमातूनच ऑल इंडिया फिरून झालं माझा. नाशिकमध्ये मी दोन हजार तेरा मध्ये शिफ्ट झालो. दोन हजार तेरा ते पंधरा नाशिकमध्ये शेवटी जॉब केला आणि नंतर रिझाईन करून इकडे व्यवसायामध्ये वळालो.
सर, आपला स्वतःचा व्यवसाय आपण चालू करावा असं तुम्हाला का वाटलं आणि त्याच्यामध्ये तुमच्या घरच्यांनी तुम्हाला कशी सपोर्ट केली?
माझं शिक्षण चालू असतानाच पहिल्यापासून माझा व्यवसायाचं ध्येय होतं, पण आर्थिक परिस्थिती आणि घरून कोणताही सपोर्ट नसल्यामुळे मी एक अठरा वर्ष जॉब केला. पण जो म्हणतात एक आपल्यामध्ये जो किडा आहे की जो आपल्याला स्वस्त बसू देत नाही आणि जॉबला गेल्यानंतरही काही ना काही ऍक्टिव्हिटी करणार हे चालूच होता. त्यातून एका फील्डमधून नवीन नॉलेज अपडेशन करणं हे नेहमी चालू असायचं. सातत्याने नवीन काहीतरी शिक शिकण्याचे ध्येय असायचं. त्यामुळे एक प्रेरित होऊन या व्यवसायाकडे वळण्याची प्रेरणा मिळाली.
तर जसं तुम्ही उल्लेख केलात की तुम्ही शेतकऱ्यांसाठी घरं बांधून दिलीत, तर अ, शेतकऱ्यांसाठी तुम्ही का घरं बांधलीत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मी स्वतः शेतकरी आहे. दुसरी गोष्ट की शेतकऱ्यांकडे एक हे असतं की आमच्याकडे एवढे पैसे पडलेले, एवढ्या पैशामध्ये आमचं किती घर होऊ शकतं, मग उद्या भविष्यात कर्ज कधी कधी असा विषय होतो की एखादं पीक पाणी शेतकऱ्याचं जर निसर्गामुळे निसर्गामुळे त्याच्या पीक पाण्याची हानी जर झाली तर त्याच्याकडे पैसा शिल्लक नसतो. मग अशा पोझिशनला एक एक दोन दोन वर्ष कधी कधी होल्ड पण त्याला करावं लागलं. डोक्यावरती कर्जाचा बाजार नको यातूनही तो शेतकरी विचार करत असतो आणि त्या माध्यमातून आपण जेव्हा शेतकऱ्याशी संवाद साधतो तर शेतकऱ्याकडे असलेला पैसा, त्याचा बॅलन्स आणि त्याच्या बजेटमध्ये आपल्याला कसं घर बांधायचं याचं सगळं डिस्कशन करून आपण पुढे जात असतो, जेणेकरून त्याला त्याच्या डोक्यावरती कर्ज कर्ज पण व्हायला नको आणि कमी पैशामध्ये त्याचं एक बंगलोचं स्वप्न साकार होतं.
सर, गुरुकृपा कन्स्ट्रक्शनच्या अंतर्गत आपण विविध कार्य करत असतो, जसं plastering, R C C work, tiles work, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बंगलो बांधताना आपल्याला सुरुवातीला बेसिक पायापासून सुरुवात करावी लागते. त्या माध्यमातून आर सी सी वर्क येतं, नंतर बांधकाम, प्लास्टर, प्लास्टर झाल्यानंतर इलेक्ट्रिकल पार्ट्स येतो, प्लंबिंगचा पार्ट येतो. हे आटोपल्यानंतर फ्लोरिंगचं फिनिशिंग वर्क करावं लागतं. ते झाल्यानंतर आपल्याला पेंटिंगमध्ये काम करावं लागतं आणि नंतर सगळ्या शेवटी फिनिशिंग आयटम जे असतात, डोअर फिटिंग आणि विंडोज फिटिंग, हे करून कंप्लीट बंगलो हँडओव्हर केला जातो.
सर, कोणतंही घर बांधताना अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागते, मग ते इलेक्ट्रिकल्सची किंवा वॉटर सप्लायची, अनेक गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तर या गोष्टींची काळजी तुम्ही कशी घेता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
राईट. आपण जेव्हा बंगलोचा प्लॅन बनवतो त्यासोबतच बारीक बारीक गोष्टींची काळजी घेतो की त्याला घर बांधकामासाठी लागणाऱ्या पाण्यापासून ते लेबरच्या राहणाऱ्या सुविधेपर्यंत आणि इतर गोष्टी सगळ्यांची बारकाईने काळजी आपल्याला घर बांधताना घ्यावी लागते. त्याचबरोबर मटेरियलचं कमीत कमी होणारं नुकसान, म्हणजे समोरचा जो शेतकरी असेल किंवा कोणी कस्टमर असेल तर त्याचं मटेरियलचंही नुकसान होऊ नये याची बारकाईने काळजी घेण्याचं काम आम्ही करत असतो. त्यानुसार वर्क चार्ट आणि प्लॅन बनवत असतो, किती दिवसामध्ये आपण हा बंगलो बांधू शकतो आणि किती दिवसात हँडओव्हर होईल त्याचं सगळं वर्किंग आपण करत असतो.
सर, त्यासोबत तुम्हाला या क्षेत्रातली चांगली माहिती असल्यामुळे तुम्ही लँड प्रोजेक्ट्सवर देखील काम करता. मग फार्म हाऊस लँड असेल किंवा ॲग्रिकल्चरल प्लॉट्स असेल, त्याच्यावर तुम्ही बाईंग अँड सेलिंगचं काम करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
शेतकऱ्यांची घरं बांधता बांधता बऱ्याचदा अशा समस्या निर्माण झाल्या की सर आमच्याकडे एवढा पैसा नाहीये, आमची ही अशी शेती आहे, ही शेती तुम्ही हँडओव्हर करा किंवा आम्हाला बंगलो बांधून द्या. मग त्या माध्यमातून एक एक संधी दिसायला लागली. मग जे काही कंपन्या असतील ज्यांना आपण फार्म हाऊससाठी प्लॉट्स लागतात, ॲग्रिकल्चर लँड्स लागतात किंवा डॅम you dam touch property लागतात, तर एक्सचेंज करण्याचं त्यातूनच एक संधी निर्माण झाली आणि त्यातून तो एक नवीन व्यवसाय चालू झाला.
तर कोणत्याही नव्या व्यक्तीला सर जर जमीन घ्यायची असेल तर त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला हवी?
जमीन घेताना त्याचा सातबारा कोणत्या टाईपमध्ये आहे, त्याला काही शासकीय कर भरावा लागणार आहे का आपल्याला, या गोष्टींची बारकाईने काळजी बघावी लागते. त्यानंतर त्याची वडिलोपार्जित संपत्ती असेल तर त्याचे जे काही नॉर्म्स असतील ते आपल्याला फुलफिल करावे लागतात की जेणेकरून भविष्यात ज्याने कोणी लँड घेतलेली आहे त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा इतर आर्थिक समस्या नको यायला.
सर, त्याचसोबत तुम्ही सोल सेलिंग प्रोजेक्टचे देखील काम करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
सध्या नाशिक, पुणे, मुंबई सोल सेलिंग हा एक नवीन फॅक्टर चालू झालेला आहे, ज्याच्यामध्ये काय होतं की बरेच बिल्डरकडे इन्व्हेस्टमेंट असते, तो फ्लॅट्स रेडी करतो किंवा घरं रेडी करतो, पण त्यांच्याकडनं ते विकले जात नाही. मग त्या बिल्डरच्या समस्या सोडवण्याचं आपण काम करतो. त्यामध्ये सो इंडिव्हिज्युअल सोल सेलिंगला प्रोजेक्ट घेतला तर ते त्यांचे फ्लॅट असेल, हाऊस असेल किंवा प्लॉट्स असतील तर हे आपण विक्री करण्याचं काम करतो.
अ, सर, जेव्हा कोणतंही आपण लँड डीलिंग करतो किंवा प्रॉपर्टीमध्ये काम करतो तेव्हा बऱ्याच गोष्टीची ग- काळजी घ्यावी लागते, जसं मी मगाशी देखील उल्लेख केला. अ, तर तुम्हाला असे काही अनुभव आले असतील का इतक्या वर्षामध्ये अ, ज्याच्यातून तुम्हाला काही शिकायला मिळालं आणि ते आमच्यासोबत तुम्ही शेअर करू शकता का?
प्रत्येक लँडमध्ये किंवा प्रत्येक प्रोजेक्टमध्ये नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळत असतं. जसं आताच म्हटलं की आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये प्रत्येक दिवशी अपडेट राहावं लागतं. प्रत्येक येणाऱ्या क्लायंटच्या समस्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि ते समजून जर घेतल्या तर नक्कीच प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळतं.
तुमचे काही अनुभव किंवा प्रसंग तुम्ही आपल्याला शेअर करू शकता का, म्हणजे काही असे आठवणी?
एक घर बांधकाम करत असताना धुनी भांडी करणारे एक माझे क्लायंट होते की ज्यांचा बंगलोचा बजेटच नव्हता, पण एकदम कमी बजेटमध्ये मी त्यांचं एक छोटंसं घर बांधून दिलं. आणि त्यांच्या वास्तुशांतीला एक त्यांचे ते ती व्यक्ती जिथे काम करत होती तिथले क्लायंट व्हिजिटला आले. त्यांना तो छोटा बंगलो एवढा आवडला की त्यांनी त्यांचा त्यानंतर मोठी एक साधारणपणे तीस लाख रुपयाची वर्क ऑर्डर मला त्या माध्यमातून मिळाली. असे बरेच क्लायंट आहेत की जे एका क्लायंटमुळे मला नवीन नवीन क्लायंट कनेक्ट होतात.
सर, लोकांची अशी इच्छा असते की कोणतंही आपलं अ, सण असू दे, मग तो गुढीपाडवा, अक्षय तृतीया किंवा दिवाळी, अशा सणांच्या वेळेस त्या लोकांना नवीन घर खरेदी करायचे असते किंवा नवीन घरामध्ये पदार्पण करायचं असतं. तर ह्याच्यासाठी देखील तुम्ही काम करता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बरोबर. गुढीपाडवा आणि दिवाळी हा आपला हिंदूंचा पवित्र सण आहे. या सणामध्ये जास्तीत जास्त फ्लॅटची किंवा घरांची खरेदी विक्री होते. या सुरुवातीला बरेच शेतकरी असतात ते त्यांचा मुहूर्त हा गुढीपाडव्याचा किंवा दिवाळीचा असतो. या सीझनला जास्तीत जास्त कामं चालू होतात. मग त्यावेळेस कामं चालू करण्याच्या पहिले पूर्णपणे प्री प्लॅनिंग करावं लागतं. मग अशा सणांच्या वेळेस आपण काही त्यांना ऑफर्स पण देत असतो की ज्याच्यामध्ये काही ऑफर असल्या तर त्यामध्ये क्लायंटचा फायदा होऊ शकतो.
सर या सर या तुमच्या कामामध्ये तुम्हाला लेबर्स लोकांना खूप अ, समजावून घ्यावं लागतं, कारण का त्यांच्याशिवाय तुमचं काम होणार नाहीत. पण अ, अनेकदा आपण बघतो की त्या लेबर लोकांचं शिक्षण फार कमी असतं. तर अशा वेळेस तुम्ही त्यांच्याशी कसं डील करता?
बरोबर. याच्यामध्ये शिक्षणापेक्षा अनुभवाला जास्त प्राधान्य असतं. प्लॅन हा आम्ही त्यांना पूर्णपणे समजून सांगतो. एक कागदावरती आराखडा देऊन प्रॅक्टिकली जागेवरती समजून सांगतो आणि समजून सांगून त्यानंतर ते काम झालेलं आहे की नाही सांगितलेल्या प्लॅन प्रमाणे ते आम्ही डेली चेकिंग करतो.
सर, आपल्या कामगारांच्या सेफ्टीसाठी तुम्ही काय काम करताय?
कामगारांच्या सेफ्टीसाठी आपण त्यांचे मेडिक्लेम्स काढलेले आहेत. साईटवरती सेफ्टी नेट, त्यानंतर सेफ्टी हेल्मेट, जॅकेट्स याचा वापर कंपल्सरी करतो आपण. फार्म हाऊस आणि बंगलोज ही आपली स्पेशालिटी असल्यामुळे हायराईजमध्ये आपण खूप कमी काम करतो. जास्तीत जास्त शंभर टक्के काम हे आमचं फार्म हाऊस प्रोजेक्ट बंगलोजमध्ये आहे.
सर, या सगळ्या तुमच्या अ, प्रवासामध्ये, business प्रवासामध्ये तुमच्या फॅमिलीने तुम्हाला कसं सपोर्ट केलं?
ऍक्च्युली तसा विषय जर घेतला तर फॅमिलीमधून सपोर्ट नव्हताच. एक प्रत्येकाच्या डोक्यामध्ये किंवा शेतकरी, मी एक शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये एकच असतं की एक नोकरी ही सेफ्टी आहे, महिन्याला पगार येतो आणि त्या पगारातच घर भागवावं, नोकरीच करावी. मी व्यवसायामध्ये येणं हे कुणालाही अनुचित नव्हता, पण एक कुठलंही भांडवल नसताना या व्यवसायामध्ये एक येण्याची रिस्क घेतली आणि त्यातून हळूहळू डेव्हलपमेंट झाली, नंतर घरच्यांनी सपोर्ट केला.
की आपले आता अ, काय कोणती कोणती कामं चालू आहेत आणि आपले फ्युचर प्रोजेक्ट्स काय आहेत?
प्लॉटिंगच्या क्षेत्रामध्ये आपण रिअल इस्टेटमध्ये आपण बऱ्याच लोकांचा एक बजेट असतो की आम्हाला तीस लाखापर्यंत चाळीस लाखापर्यंत प्लॉट द्या, आम्हाला प्लॉट परचेस करून बंगलो बांधायचा आहे. त्यामुळे एका छताखाली बऱ्यापैकी आपल्याकडे काम होतं. आपल्याकडे प्लॉटही परचेस करून दिला जातो. प्लॉट घेताना सगळ्या डॉक्युमेंटेशनची काळजी आपण घेतो. तो परचेस केल्यानंतर घर बांधायला कुणाला लोन हवं असेल तर तीही पूर्णपणे आपण काळजी घेतो आणि त्याच्यावरती पूर्णपणे कन्स्ट्रक्ट करून त्यांना बंगलो आपण रेडी पोझिशनमध्ये देतो.
अ, सर, आतापर्यंत कोणत्या कोणत्या एरियामध्ये तुम्ही काम केलेलं आहे, म्हणजे नाशिक, पुणे, मुंबई असं, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाशिक आणि नाशिक पेरीफेरी पासून पन्नास किलोमीटर, म्हणजे जसे इगतपुरी आहे, त्र्यंबकेश्वर आहे, घोटी आहे, निफाड आहे, ओझर आहे, अशा एरियामध्ये आपण काम केलेलं आहे.
आतापर्यंत कोणते कोणते आपले प्रोजेक्ट चालू आहेत आणि या फ्युचरमध्ये आपले काय प्लॅन्स आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आपला सध्या इगतपुरीमध्ये प्रोजेक्ट चालू आहे, नाशिकमध्ये गंगापूर रोडला आहे, नंतर नाशिक रोड साईडला आहे, असे तीन ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहे. आणि चौथी आपले एक पाथर्डीमध्ये फोर्टी एट फ्लॅटची बिल्डिंग रेडी झालेली आहे, ज्याचं आता सोल सेलिंगचं काम चालू आहे आपला, ज्यामध्ये one B H K area आठशे दहा स्क्वेअर फीट जो गार्डन व्ह्यू फ्लॅट्स आहे आणि टू बी एच के बाराशे पासष्ट, ज्याला प्रत्येकाला आपण पाच फुटाची स्पेसियस बाल्कनी पण दिलेली आहे. आणि अगदी नाशिकमध्ये अगदी कमी रेटमध्ये आपण ते फ्लॅट सेल करत आहोत.
Thank you sir, तुमच्या कामाबद्दल आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही मुलाखत दिली आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.